आमदार सुलभाताई खोडके यांना मंत्रिपद द्यावे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शेख जफर यांनी अजितदादांना पत्र लिहून केली मागणी. अमरावतीचे माजी उपमहापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित गट अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शेख जफर यांनी नुकतेच अमरावती विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीकडून निवडून आलेल्या आमदार सुलभा संजय खोडके यांना राज्य मंत्रिमंडळात महत्त्वाचे खाते देण्याची मागणी शेख जफर यांनी केली. आमदार सुलभाताई खोडके या अनुभवी नेत्या असल्याचं त्यांनी अजितदादांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. परिसराची भौतिक, सामाजिक, शैक्षणिक व विविध विकास कामे झाली असल्याचे पत्रात नमूद केले आहे. सुलभाताई खोडके यांनी त्यांच्या कार्यकाळात सर्व समाज आणि सर्व वर्गासाठी शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, क्रीडा इत्यादी क्षेत्रात भरीव काम केले आहे. त्यामुळे विकासाचे तुफान आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. शेख जफर यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे की सुलभाताई हे अभ्यासू आणि कुशल व्यक्तिमत्व असून त्यांचा उल्लेखनीय कार्यानुभव लक्षात घेऊन आमदार सुलभा संजय खोडके यांना मंत्रिमंडळात महत्त्वाचे खाते देण्यात यावे. सुलभाताई आणि संजय खोडके यांचा अनुभव आणि विकासशैलीमुळे अमरावती जिल्ह्याचा तसेच राज्याचा विकास होईल असे पत्रात विशेष नमूद होते.